भाजप सोलापूर शहर दक्षिण विधानसभा मतदारसंघातील प्रभाग क्रमांक 19 येथे राष्ट्रसेवक नरेंद्र मोदी यांनी तिसऱ्यांदा पंतप्रधानपदाची शपथग्रहण झाल्यानंतर नीलमनगर भागातील भाजप व महायुतीच्या कार्यकर्त्यांनी मिळून मोठ्या प्रमाणात जल्लोष केले. यावेळी फटाक्यांची आतिषबाजी करून जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी सोलापूर महानगरपालिकेचे माजी सभागृह नेता श्रीनिवास कर्ली, भाजपा ओबीसी मोर्चाचे उपाध्यक्ष सिद्धाराम खजुर्गी यांच्या उपस्थितीत नीलमनगर भागातील शिवशरण मठासमोर मोठ्या जल्लोषात हा कार्यक्रम करण्यात आला. यावेळी माजी सभागृह नेता श्रीनिवास कर्ली व सिद्धाराम खजुर्गी यांनी भारत देशात हिंदुत्ववादी सरकार विराजमान झाल्याबद्दल अभिनंदन व्यक्त केले. यावेळी हिंदू राष्ट्र सेनेचे संघटक आनंद मुसळे, सकल हिंदू समन्वयक अंबादास गोरंटला, संकेत विभूते व सर्व कार्यकर्ते उपस्थित होते.
भारताचे पंतप्रधान श्री नरेंद्रजी भाई मोदी यांनी आज पंतप्रधान पदाची तिसऱ्यांदा शपथ घेत असल्यामुळे आज संपूर्ण भारत देश आणि भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आणि NDA सरकारमधील सगळे मित्रपक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे आणि शिंदे सेना आणि अजित पवार गट असे अनेक RPI गट आणि हिंदू सेनेचे कार्यकर्ते असे सगळ्यांनी या ठिकाणी नरेंद्र मोदींच्या पाठीशी उभे राहून त्यांना मतदान केले आणि त्यांना निवडून पंतप्रधान करण्यासाठी अहोरात्र झटले आणि नीलमनगर भागातील सगळे NDAमध्ये सहभाग होऊन आम्हाला सगळ्यांनी सहकार्य केले. त्याबद्दल नीलमनगर परिसरात मोठ्या प्रमाणात लीड मिळालं आणि आज नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान होत असल्यामुळे सगळ्यात आनंद उत्सव जल्लोष साजरा करत आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो.
मी सिद्धार्थ खजुर्गी, भारतीय जनता पार्टी OBC शहर उपाध्यक्ष. आज आपले लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेबांचा तिसऱ्यांदा पंतप्रधान म्हणून शपथविधी होत आहे. त्यामुळे पूर्ण भारतभर एक दिवाळी साजरी होत आहे. सर्व कार्यकर्ते, नेते एक आनंदाच्या वातावरणामध्ये, जयघोषामध्ये आम्ही एक आनंदोत्सव साजरा करत असल्याने सर्वांनाच आनंद वाटत आहे. त्यामुळे मोदी साहेबांचे आजपासून पुन्हा एकदा पंतप्रधान झाल्याने आम्ही त्यांना हार्दिक अभिनंदन देतो आणि तसेच प्रभाग 19 मधील सर्व कार्यकर्ते, बूथ प्रमुख आणि सर्व नेते मंडळी व ज्ञात अज्ञातांनी सहकार्य केल्याबद्दल सर्वांचे मी मनपूर्वक आभारी आहे.
भारतीय जनता पक्षाचा, भारतीय जनता पक्षाचा, जो हिंदू हित की बात करेगा
वही देश पे राज करेगा.
हिंदू हित की बात करेगा
वही देश पे राज करेगा.
बोलो सियावर प्रभु रामचंद्र भगवान की.